खामगावात मोठा जल्लोष करून शहरात भव्य मिरवणूक करण्यात आली. मोठ्या आरक्षणाच्या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्याला मोठे यश मिळाले आहे. मराठा आरक्षण संदर्भातील मनोज जरांगे यांच्या मागण्या राज्य सरकारने मान्य केल्या आहेत. याबाबतचा अध्यादेशही काढण्यात आला. त्यानंतर मनोज जरांगे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते ज्यूस पीत आपले उपोषण मागे घेतले. मनोज जरांगे यांची कुणबी नोंदी आणि सगळे सोयरे याबाबतची मागणी राज्य सरकारने मान्य केली. राज्य सरकारने सगळे सोयरे म्हणून कुणाला लाभ देता येईल या संदर्भातील राजपत्र प्रकाशित केले आहे. यावेळी भाजपकडून गिरीश महाजन हे उपस्थित होते. जालन्यातील आंतरवाली सराटी येथून 20 जानेवारीपासून मोर्चा नवी मुंबईतील वाशी दाखल होताच राज्य सरकारने त्यांची मागणी मान्य केली. राज्य सरकारने या संदर्भात एक राजपत्र प्रकाशित केले आहे. राजपत्रातून जारी केलेला मसुदा 16 फेब्रुवारी 2024 पासून विचारात घेण्यात येईल असे म्हटले आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळाल्याने खामगावात मराठा समाज बांधवांनी एकच जल्लोष केला. स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम येथे आज सकाळी फटाक्याची आतिषबाजी करत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी आनंदी झालेल्या मराठा समाज बांधवांनी एकमेकांना पेढा भरवत गुलालाची उधळण केली व प्रचंड घोषणाबाजी करत जल्लोष साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन करून शहरातून ढोल ताशे व डीजेच्या तालावर भव्य मिरवणूक काढण्यात आली. शहरातील चौका चौकात या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. मिरवणुकीत लहान मोठ्यापासून सर्वच मराठा बांधवांनी डीजेच्या तालावर ठेका धरला. मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणावर गुलाबांची उधळण करण्यात आली.